हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज अभिषेकचा बर्थडे आहे, म्हणजे आज त्याचा 9वा वाढदिवस आहे. तर वाढदिवसानिमित्त मी त्याला हा ड्रेस घेतलेला आहे. तर आता मी त्याचा बर्थडे हॉस्टेलवरच साजरा करणार आहे, पण काही अडचणीमुळं मला हॉस्टेलवरती व्हिडिओ नाही बनवता येणार, पण तरी पण जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवते मी. तर आता जस्ट दुकानात आले आणि माझी खूप परेशानी आहे पैशा पाण्याची, तरी पण लेकरांचा वाढदिवस म्हणजे लेकरांची खुशी असते, म्हणून आज मी होईन तितकं म्हणजे ड्रेस घेण्याचा पण प्रयत्न केला आणि दुसऱ्या गोष्टी पण जमवल्यात. तर बरंच काही ह्या विषयावर तुम्हाला बोलायचं आहे, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. अनुष्काला आणि दादाला बाहेर आणलंय. हे बघा अनुष्का कशी झाली ते. हाय कर
हाय.
दादा, हाय कर. पुढं चल, कॅमेरा पुसू दे जरा. आता ह्यांचा बर्थडे साजरा करायचा आहे. हे चल पुढं चल, इथं बेकरी आहे.
अगं मला घ्यायचं आहे ड्रॉइंग तिथं.
आधी आधी इथलं उरकू दे की.
मला कुरकुरा खायचा.
नखरे लावू नको, केक घेऊ दे. भैया, केक आहे का? किती वाला आहे? अर्धा किलोचा केक द्या. आईस केवढ्याला आहे? आईस केकच द्या अर्धा किलोचा.
रेड घे, रेड रेड.
हा, रेड द्या, रेड. अनुष्काच्या मनावर, तुझ्या मनावर.
कसा?
याच्यावर नाव टाका ना, अभिषेक.
मामी.
आणि तेही एक द्या.
मम्मा, ती खायचं मला.
हा, धर, व्हिडिओ बनव, व्हिडिओ धर असा. अभिषेक.
हा, अभिषेक. हा, तसं बाई मला.
अभिषेक इंग्लिशमधून टाका, मी मराठीतून टाकलंय. आणि ते हे करा, ते मेणबत्ती एक द्या मोठी.
अय मम्मी.
आपण ते घरचं डेकोरेशन आणायला पाहिजे होतं दादा.
अय.
हं?
ते घे ना.
काय घ्यायचंय? काय घेते, दम जरा, केक तर घेऊ दे.
मला पेन्सिलचा बॉक्स पाहिजे तर काय?
ते झालं. तिथं लय किती.
ह्याच्यावर लाव कॅमेरा. केवढं झाले बघ. ते डॉन झालंय मग.
Don Johnny Don.
पप्पाला मारणार आहे म्हणा धरून एक दिवस.
ए मम्मी.
मोठे ना, मोठे ना. कसं मारणार आहेस त्याला? का मारणार आहे पहिलं सांग. ते तुझे डॉक्युमेंट्स दे नाही ना. गिंगी गिंगी गिंगी, आवाज बी निघा नाही तोंडाच्या बाहेर. हे बघू शकताय मित्रांनो, ही माझी अनुष्का एवढी झाली आहे, खूप छान झाली. काळं कसं तोंड दिसायला लागलंय ग तुझं? इकडं उभार बरं. झूम केलाय कॅमेरा एवढा मोठा, तरी म्हणलं असं का होईल. हे बघू शकताय, आमची खिलारी जोड एवढी छान झाली की दादाचा आज बर्थडे, दादा कसा खुश होऊन फिरतंय बघू शकताय. इकडं आम्ही केक गेलो बेकरीमध्ये. दादू बड्डेची तयारी खूप जोरात चालली आहे. इथं आलो तर आम्ही ड्रॉइंग बुक घ्यायला जनरल स्टोअर्समध्ये. हे बघा, येडं कसं हिंडायलंय. गाडी गाडी नाही. हा हा हा, आता लग्नाला आला तरी गाडी मागतोय. तिकडं उन्हात जा. मागं जा, जा मागं. सगळं सामान घेऊन आलो तर आम्ही केक बिक घेतलाय, बघू शकताय. हॅलो फ्रेंड, तर बघू शकताय आता दिवस मावळा आहे आणि इकडं जयपूर वस्तीवर मी मोबाईल थोडा चार्जिंग केला, म्हणलं आजचा ब्लॉग तरी अपलोड करावा. तर दादाचा बड्डे खूप छान झालेला आहे, खूप मस्त झाला आहे आणि त्याच्या आशीर्वादानं मला काही कमी पडायचं नाही आहे. त्याची आई आणि बाप होऊन मी सगळं काही करते. थांबा, कॅमेरा पुसते, अंधार दिसते, एक तर अंधार पडायला. हां, आता अजून क्लिअर दिसायला लागलं. तर मित्रांनो, आता व्हिडिओ काढाय म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये आता मला बरंच काही सांगायचं आहे की त्याचा बाप जिवंत असून मेल्यासारखा आहे. तर मी मेलाय म्हणूनच आयुष्य काढायला लागले. मेलाय, त्याचा दिवस पाणी झालाय असं वाटते मला. त्याला देव कधीच माफ करणार नाही, एवढ्या सोन्यासारख्या लेकराचा तळतळाट घेतंय. मला सांगा, बाईनीच काय पाप केलंय का हो? बाईच्या अंगावर टाकून दिलं सगळं तर बाईला गपगुमान सगळं काही सहन करावं लागतंय. नवऱ्याने सोडून दिलं तरी लेकराची जिम्मेदारी मी एकटीनं पार पाडायची. त्यानं नाही का झकमारी करून लेकरं पैदा केले, त्याचा नाही का अर्धा हक्क त्या लेकरांवर बघण्याचा करण्याचा? पण नाही, हे विचार करत नाही.
बोलायचं म्हणल्यावर लई येतंय तोंडाला बोलाय. आणि दुसरी गोष्ट, आता मी शॉर्ट फिल्म घेऊन येणार होते आणि शॉर्ट फिल्ममध्ये करणारे, काम करणारे कलाकार बघा ना दुनिया कशी, आधी हो म्हणले परत नाही म्हणले, म्हणजे अर्धे तर नाहीतच त्याच्यातले. ठीक आहे, नाही म्हणू जा, पण काही लोकांना माझं लगेच लगेच देखवत नाही, लगेच डोळे फिरतात त्यांचे, माझ्या नावाने खडे खायला चालू होतात, माझी बदनामी करायला चालू करतात. तरी बी ठीक आहे, सगळ्या समाजाला मी तोंड देत पुढं चालणार आहे, मी हार नाही मानणार. ती नाही भेटले तरी दुसरे कुणी येतील माझ्या ह्याच्यामध्ये, काय विषय नाही, ते झालं ठीक आहे. तर आज मला पैसे भेटत नव्हते खूप खूप, म्हणजे नाही का मी गाण्याला पैसे लावले, खर्च केला आहे, त्यामुळं मला पैसे भेटत नव्हते शूटसाठी. मग लई जणाला आज उसने पैसे मागितले तर मला काही लोक एवढं म्हणले, मुलगा तुझा आहे आमचा नाही, तुझी तू बघ कसा बड्डे करायचा आहे ती कर. पण मला नाही बी कुणी पैसे दिले तरी मी माझ्याकडं जसं असन तसं जेवढे पैसे होते तेवढ्या पैशामध्ये बड्डे साजरा केला त्याचा. कॅडबेरी डेअरी मिल्क चॉकलेट 3 घेतले भारी भारी, त्याला ती टोपी घेतली. मग तुम्ही म्हणजे व्हिडिओ पण तिथं शूट केला आहे बघितला आहे. केक घेतला, खूप छान केक घेतला, पण तिथं आम्हाला हॉस्टेलवर व्हिडिओ काढाय अलाउड नाही, त्यामुळे व्हिडिओ नाही काढला मी. तर हा समाज एवढा बेकार आहे, एकट्या बाईला जगू देत नाही. आता माझा तर गू खाणारी सारी दुनिया आहे माहिती का, पण तसाच गू खा म्हणत असते मी, मला काही घेणं देणं नाही. त्यांना माझा खायची सवय आहे तर खाऊ द्या ना. आणि दुसरी गोष्ट, ज्या माणसासोबत, त्या नराधमासोबत लग्न झालं ना माझं, तो तर सगळे टाकून दिलेला आहे, त्याला लाज बी वाटत नाही. तो बांगड्या भरायच्याच लायकीचा आहे बघा. आपल्यासारखी लोकांनी त्याला बांगड्या बिंगड्या भरून रस्त्याला सोडावं त्याला, तसल्या हिजड्याला. जेवण नाही केलं सकाळ धरून थकून गेले नुसती, अंधार पडतोय आता. एकतर लाईटीचा घोटाळा झाला होता, त्यामुळे सकाळ व्हिडिओ मग शूट केलेत, पण ब्लॉग अपलोड करायला चार्जिंग बी नव्हती आणि एवढं बोलायला बी टाईम नव्हता. तर अल्बम सॉन्ग लवकरात लवकर येईन, पण शॉर्ट फिल्मला थोडा वेळ लागेल, कारण त्यातले कलाकार काही नको काही हो म्हणतात. आणि अजून तुमच्यात कोणी इच्छुक असेल तर मला कमेंट करा, नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की कळवा आणि फुल सपोर्ट करा. आता मी बनवते उद्या सकाळी, ह्या म्हणजे संदर्भात मला बरंच काही बोलायचे, सगळ्या गोष्टी मला शेअर करायच्या तुमच्यासोबत. आणि त्या दिवशी जो घेतलेला विषय आहे त्या विषयावर पण बरंच काही बोलायचे मला, सगळं तुम्हाला जगाला मला सांगायचे. आता सगळे काय सांगाय गेल्यावर मला म्हणणार हां हीच मूर्ख आहे, हीच बेकार आहे, पण म्हणू देत, काही फरक पडत नाही. मला कुणासंग दुश्मनी लावून घ्यायची नाही. बिंदास माझी मागं धुणं धुतलं माझं तरी जमते. माझ्या पाठीशी परमेश्वर आहे असं मी समजते आणि मी माझं जीवन जगते. माझं ह्या जगात कुणीच नाही, आई बाप आणि लेकरं सोडलं तर माझं कुणीच नाही आणि शेवटी मग परमेश्वर आहे. आपलं तुपलं कुणी कुणाचं नसतंय, कुणी सगळे लोक जवळ येतात आणि महाग पाय तुडवतात. जवळ येत वरून गोड बोलायचं आणि खाली पाय तुडवायचा, ही जगाची रीत आहे.
असो. तर ठीक आहे, चला बाय बाय, टाटा, भेटूया उद्या, भेटत राहू. माझा लुक कसा दिसतोय ते पण सांगा कमेंट करून.